सो श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? I hope सगळे मस्तच असणार. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी करत आहे देवपूजा, कारण आज खूप लेट झालेला आहे देवपूजा करायला. सो मी करत आहे देवपूजा. ही आहे विठ्ठल रुक्माईची मूर्ती. कारण आज खूप लेट झालेला आहे देवपूजा करायला. आणि आज आहे अमावस्या, तुम्हाला सर्वांना माहितीच असेल आज अमावस्या आहे. आणि आपल्या महाराजांची जयंती येत आहे लवकरच, परवाच्या दिवशी. हे आहेत ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ, कारण माझी ह्यांच्यावरती खूप श्रद्धा आहे, येडेश्वरीवरती पण आहे आणि स्वामीवरती पण आहे. सो मी करत आहे स्वामींची पूजा. तर झाली का सर्वांची देवपूजा वगैरे? झालीच असेल. सो मी करत आहे देवपूजा आणि माझ्या आयडीला नक्की सपोर्ट करा फेसबुकला आणि यूट्यूबला, आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि सबस्क्राईबर करा. सो बाय, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. आजच्यासाठी एवढंच.